कुकू आज स्कूलला गेली नाही आहे. मी तिला विचारते ती स्कूलला का नाही गेली. का नाही स्कूलला गेली कुकू? लवकर सांग बेटा, तुला दाखवत नाही मी व्हिडिओमध्ये. रिझन दे मला, नाही तर मी व्हिडिओमध्ये दाखवेल. हे बघा, का नाही गेली स्कूलला बेटा? हा, रिझन दे.
तुला कॉन्टेंट हवं होतं ना म्हणून.
मला कॉन्टेंट हवं होतं म्हणून स्कूलला गेले ना. आता हा व्हिडिओ मी हिच्या प्रिन्सिपलला दाखवणार आहे की मला कॉन्टेंट देण्यासाठी स्कूलला नाही गेली.
काय?
आज स्कूलला गेली नाही ती, 4 दिवस झाले स्कूलला गेली नाही आहे. ठीक आहे, तिला
का? कारण की माझ्याकडे युनिफॉर्म नाही आहे, शिफ्टिंग नाही आणि मला कोण उठवत नाही आहे.
मी हिचे काल कपडे काढून घेण्यासाठी 1 तास थांबली होती घरात.
उठवलं तुम्हाला सकाळी उठवलं, उठवायचं पण असतं ना मला 4 दिवस तुला.
जेव्हा हिला पिकनिकला जायचं होतं तेव्हा तिला कोणी उठवलं नाही, तेव्हा ती बरोबर गेली होती पिकनिकला रात्रभर जागून, पण स्कूलला जायला तिला मी उठवायला लागतं.
मग पिकनिक वर्षातून एकदा येते, स्कूलला रोज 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 जागणं पॉसिबल नाहीये, माणूस मरू शकतो. Okay,
आता हा व्हिडिओ मी तिच्या प्रिन्सिपलला दाखवणार आहे, ठीक आहे.
okay, all the best.